आज आपण पारंपरिक पद्धतीमध्ये maswadi rassa पाहणार आहोत. काही पदार्थ असे असतात ते एकदा चाखले तर पुन्हा कितीदाही खाल्ले तरी ते नव्याने चाखल्यासारखे वाटतात. असाच त्यातला एक पदार्थ म्हणजेच maswadi rassa. या व्हिडिओमध्ये मासवडीचं सारण आणि मासवडीचा रस्सा एकाच वाटणापासून कसा तयार करायचा हे आपण पाहणार आहोत. सोबतच मासवडीच्या बेसनासाठी पाणी किती घ्यायचं, बेसन पीठ किती शिजवायचं, कमीत कमी वेळेमध्ये स्टेप बाय स्टेप maswadi मासवडीचा रस्सा कसा तयार करायचा हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे खूप साऱ्या टिप्ससह व्हिडिओ शेअर केलेला आहे. हॅलो नमस्कार, Vaishali 's kitchenमध्ये मी वैशाली तुमचं खूप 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 स्वागत करते. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ वाया न घालता रेसिपी सुरू करू. सर्वात पहिली स्टेप, सोबतच एक टिप्स. maswadi करायला घ्यायच्या अगोदर साहित्याची जमाजमवी करायची, म्हणजेच आपल्याला याकरता जे साहित्य पाहिजे आहे ते पुन्हा पुन्हा घेण्यासाठी डब्याला जायची गरज पडणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सर्व साहित्य एकत्र जमवल्यामुळे हे पटापटा आपल्याला जसं हवं आहे तसं वाटण भाजून घेता येईल. हे सर्व साहित्य सारण आणि वाटणाच्या प्रमाणात घेतलेलं आहे. अगोदर पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या मी सोलून घेतल्या, सोबतच एक आल्याचा तुकडा साल काढून घेतला. त्यानंतर एक वाटी खिसलेलं खोबरं घेतलं. वजनी प्रमाणात हे पन्नास ग्रॅम खोबरं असेल. त्यानंतर मी एक वाटी पांढरे तीळ स्वच्छ करून घेतलेले आहेत. सोबतच एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलं. तुम्हाला जेवढ्या वड्या करायच्या त्यानुसार तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता. बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे, कमी किंवा जास्त. रश्श्याच्या वाटणासाठी पोहे खायच्या चमच्यानं एक चमचा धने घेतले, चार ते पाच मिरे घेतले, दोन लवंगा घेतल्या, दोन लाल मिरच्या घेतल्या, मिरच्या तुकडे करून घेतले. मिरच्याच्या तिखटानुसार तुम्ही कमी जास्त मिरच्या घेऊ शकता. सोबतच मी सारणात घालण्यासाठी किंवा वाटणामध्ये घालण्यासाठी एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, एक वाटी शेंगदाणे घेतले. सोबतच मध्यम आकाराचे तीन कांदे बारीक चिरून घेतले. कांदा बारीक चिरून घ्यायचा, त्यामुळे भाजताना पटकन भाजतो. आता दुसरी स्टेप ती म्हणजे वाटण भाजून घ्यायची. सर्वात अगोदर लो टू मीडियम फ्लेमवरती कढई जास्त गरम नसती त्या तेव्हा आपल्याला हलके असे मसाले जे पटकन भाजतात ते अगोदर भाजून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण धने, मिरच्या, मिरे आणि लवंगा अगोदर भाजून घ्यायच्या. आता हे मसाले आपल्याला तेल न घालताच भाजून घ्यायचे, हलके असे भाजून घ्यायचे, खूप असा रंग बदलू द्यायचा नाही. हे पटकन भाजतात. एखाद्या मिनिटामध्ये मसाल्याचा छान असा वास येतो. पहा, छान असे मसाले भाजले, लगेचच थंड होण्यासाठी काढून घेते. सुरुवातीला कढई जास्त गरम नसते, लगेचच खोबरं घातलं. एखादा मिनिटभर थोडासा हलका रंग बदलू द्यायचा, खोबरं भाजून घ्यायचं, खूप असा रंग बदलू द्यायचा नाही, नाहीतर भाजीमध्ये खोबऱ्याची कडवट चव लागेल. बघा, एखाद मिनिट परतल्याच्या नंतर खोबरं आपलं छान भाजलेलं आहे. थंड होण्यासाठी बाजूला काढून घेते. खोबरं भाजल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मीडियम टू हाय केलेली आहे. आता आपण लगेचच एक दोन मिनिट तीळ भाजून घ्यायचे. खूप जास्त तीळ भाजायचे नाही. थोडासा तिळाचा रंग बदलला आणि तिळाचा असा खमंग वास सुटला की लगेचच तीळ काढून घेते. आता कढई छान गरम झाली, यामध्ये आता आपण शेंगदाणे घालून घेणार. शेंगदाणे आपल्याला छान असे रंग बदलेपर्यंत भाजायचे.
एक दोन मिनिटांमध्ये शेंगदाणे कडक असे रंग बदलेपर्यंत भाजून झालेले आहे. ताटामध्ये थंड होण्यासाठी बाजूला ठेवते. आता कढईमध्ये बारीक चिरलेला कांदा घालते. कांदा आपल्याला मीडियम टू हाय फ्लेम छान असा बारीक होईपर्यंत भाजून घ्यायचा. एवढा मोठा कांदा तीन ते चार मिनिटांमध्ये अगदीच थोडासा होतो. संपूर्ण वाटण भाजण्याकरता तेलाचा एक थेंबही वापरलेला नाही. कांदा भाजण्यासाठी आपल्याला एक चमचा भरून तेल घालायचं. तेल घातल्यामुळे एवढा मोठा कांदा एक दोन मिनिटांमध्ये छान असा भाजून एवढूसा होईल. दोन तीन मिनिटांमध्ये कांदा छान भाजला, थंड होण्यासाठी साईडला ठेवते. आता ही तिसरी स्टेप मासवडीचं सारण तयार करून त्याकरिता इथे मी मिक्सरचा जार घेतला. आता कोणतं साहित्य अगोदर वाटायचं, कोणतं साहित्य नंतर वाटायचं ते पाहूया. सर्वात अगोदर मिक्सरच्या जारमध्ये सारणासाठी अर्धे शेंगदाणे घातले, अर्धे शेंगदाणे वाटणासाठी बाजूला ठेवले. सोबतच यामध्ये भाजलेलं खोबरं घातलं, अंदाजे दोन चमचे हे खोबरं असेल. आता यामध्ये दोन तीन चमचे तीळ घालायचे व साहित्य एकत्र न वाटता जे कोरडे साहित्य ते वाटून घ्यायचे. त्यामुळे वडीचं सारण हे खूप चिकट होत नाही. ही एक टिप्स होती. वाटून घेतलेले तीळ, खोबरं, शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेते. खूप बारीक अशी पेस्ट करायची नाही. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये थोडासा कांदा घातलेला आहे, सोबत नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घातली. मिक्सरला फिरून बारीक वाटण तयार केलं. आता ह्या कोरड्या सारणामध्ये हे वाटलेलं वाटण मिक्स करायचं. सोबतच आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचं, भरपूर अशी कोथिंबीर घालायची, व्यवस्थित मिक्स करायचं. तिखट थोडंसं कमी जास्त तुम्ही करू शकता. आता याला छान असं हाताने मिक्स करायचं. या सारणामध्ये एक चमचा भरून अख्खे तीळ घातले, हे ऑप्शनल आहे. आता या सारणामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हाताने. आवडत असेल तर एखादा चमचा धने पावडर घालायचं. छान मिक्स करून बाजूला ठेवते. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कमी वेळेत स्टेप बाय स्टेप maswadi rassa कसा करायचा ते पाहतो. आता लगेचच रश्श्याचं वाटण करून घेऊ. त्याकरिता तेच मिक्सरचं जार घेतला, त्याच्यामध्ये हे उरलेले मसाले घालायचे. सुरुवातीला पाणी न घालता मसाला बारीक करून घ्यायचा. मिक्सरला एकदा फिरून घेतल्यावर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. खूप जास्त पाणी घालायचं नाही, फक्त मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा इतकं पाणी घालायचं. आता लगेचच आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. मिक्सरला फिरवलेला मसाला छान असा बारीक करून घ्यायचा, त्यामुळे ग्रेव्ही एकसारखी तयार होते. चौथी स्टेप मासवडीचं बेसन तयार करून घेऊ. एक एक काचेच्या बाउलमध्ये मी हे बेसन घातलेलं आहे. बेसन पीठ मिक्स करण्यासाठी पसरट भांडं घ्यायचं, त्यामुळे बेसन पिठाच्या गाठी होत नाही, एकसारखं मिक्स होतं. आता या पिठामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही, पाण्याचा अंदाज येणार नाही. तर इथे मी साधारण एक वाटी पाणी घालून छान असं मिक्स केलं. त्या वाटीनं बेसन पीठ घेतलं, त्याच वाटीने एक वाटी पाणी घातलं. त्यामुळे बेसन पीठ घेताना एखाद्या कपाचं किंवा वाटीचं प्रमाण घ्यायचं, ते बघ पाणी कमी जास्त पडणार नाही. आता हे संपूर्ण पीठ भिजवण्याकरता इथे मला ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं त्या वाटीने दोन वाट्या पाणी लागलेलं आहे. एकदम धिरड्याच्या पिठासारखं हे पीठ आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. आता पिठामध्ये मी किंचितची हळद घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर लाल तिखट किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा तुम्ही घालू शकता. सोबतच चवीपुरतं मीठ घातलं. पहा पीठ किती छान असं सैलसर तयार झालं. पहा व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे आपल्याला बेसन मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे आपलं बेसन परफेक्ट तयार होईल.
गॅसवरती कढई ठेवली. कढई गरम झाल्याच्या नंतर एक चमचा भरून तेल घातलं. शक्यतो हे बेसन करताना तुमच्याकडे नॉनस्टिक कढई असेल तर त्याचा वापर करा, त्यामुळे बेसन पीठ जास्त तळाशी चिटकत नाही. हे बेसन पीठ शिजत असताना गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची, त्यामुळे पिठाच्या गाठी होत नाही. आपल्या सोयीनुसार आपल्याला हटवता येतं. एक दोन मिनिटांमध्येच हे पीठ असं थिक व्हायला सुरुवात होती. थोड्याफार गाठी झाल्यासारख्या दिसत असतील तर असं चमच्याच्या साहाय्याने दाब देऊन याला व्यवस्थित अशा गाठी फोडून घ्यायच्या. ही सर्व प्रोसेस आपल्याला लो टू मिडियम फ्लेमवरतीच करायची आहे. तीन चार मिनिटं पीठ छान असं कंटिन्यूस हलवल्याच्या नंतर पीठ बघा असं घट्टसर झालेलं आहे. खूप जर पीठ घट्ट झालं असेल तर थोडंसं गरम पाणी तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, पीठ थोडंसं सैलसर करू शकता. पाच ते सहा मिनिटांसाठी झाकण लावून या पिठाला छान अशी वाफ देऊ, म्हणजेच मासवडी खाताना हे पीठ आपल्याला कच्चं लागणार नाही. एक पाच ते सहा मिनिटानंतर या बेसन पिठाला छान अशी वाफ देऊन घेतली. आता लगेचच आपण मासवडी थापून घेणार. अगोदर पीठ छान असं मिक्स करायचं. मासवडी थापवण्याकरता एखादा प्लास्टिकचा असा कागद किंवा कॉटनचा कपडा घ्यायचा, थोडंसं पाणी, त्याच्यामध्ये एका चमचा तेल घालून घ्यायचं.
सोबतच थोडंसं
त्यामुळे मासवडी थापत असताना हे पीठ आपल्या कपड्याला किंवा कॅरी बॅगला चिटकणार नाही. या प्लास्टिकच्या कागदावरती थोडंसं पाणी शिंपडून घेतलं. सोबतच याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घातली आणि खोबरं घातलेलं आहे. तुम्हाला जेवढी मोठी वडी घालायची तेवढं तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता. इथे मी एक चमचा बेसन पीठ घेतलं. बेसन पीठ हे गरम असतानाच आपल्याला वडी थापून घ्यायची, त्यामुळे अधूनमधून पाण्याचा हात घेऊन ही वडी आपल्याला खूप बारीक नाही खूप जाडही नाही अशी मध्यम अशी थापून घ्यायची. छान अशी वडी थापून घेतलेली आहे. उरलेल्या बेसन पिठावरती लगेचच झाकण ठेवायचं, ते बेसन पीठ पण थंड झाले नाही पाहिजे. थंड झालेल्या बेसन पिठाची वडी थापल्या जाणार नाही, त्यामुळे झाकण हे आवर्जून ठेवायचं. तर या पिठावरती मध्यभागी सारण ठेवायचं. आपल्या हाताने हे सारण असं सर्व वडीपर्यंत पसरून घ्यायचं, त्यामुळे वडीच्या शेवटपर्यंत सारणाची टेस्ट लागेल. ही सर्व प्रोसेस गरम गरम असताना करायची, थंड झाल्यावरती वडी थापल्या जाणार नाही. लगेचच मासवडी तयार करून घेऊ. दोन्ही हाताच्या सहाय्याने कॅरी बॅग सोडत आपल्याला ही वडी आतमध्ये दाबत चालायची, जसं की व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे. रोल केलेल्या वडीला दोन्ही हाताच्या सहाय्याने असा दाब देऊन प्रेस करायचा आहे, माशासारखा आकार द्यायचा, त्यामुळेच मासवडी या वडीला मासवडी म्हणत असतील. पहा किती छान अशी गुबगुबीत मासवडी तयार झालेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यापेक्षा बारीकही मासवडी करू शकता, पण मला थोडीशी गुबगुबीतच आवडते म्हणून मी अशी जाडसर थापून घेतलेली आहे. आता आणखी एक मासवडी करून दाखवते. भरपूर असं सारण घातलं. एवढ्या बेसन पिठाच्या मी दोनच मासवड्या तयार केलेल्या आहे. छान अशा गुबगुबीत माझ्या मासवड्या तयार झाल्या आणि सारण पण भरपूर घातलेलं आहे. बघा कॅरी बॅग सोडत आपण ही मासवडी तयार करायची. दोन्ही हाताने छान अशी माशासारखा आकार देऊन प्रेस करायचं. पहा छान अशा मासवड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला हवं त्या साईजच्या तुम्ही मासवड्या इथं कट करू शकता. मी थोड्या थोड्या अंतरावरती छान अशा मासवडीला कट लावले आणि मासवड्या कट करून घेतल्या. आता आपण लगेचच ह्या ताटामध्ये काढून घेऊ.
पहा किती छान अशा मासवड्या तयार झाल्या एकसारख्या आणि रंग बघा किती सुरेख आलेला आहे. मासवड्या बाजूला ठेवते, रस्सा करून घेते. आता ही पाचवी स्टेप. कढईमध्ये दोन तीन चमचे तेल घालायचं. तेल छान गरम झाल्याच्या नंतर एक चमचा मोहरी घातली. त्यानंतर पंधरा ते सोळा कढीपत्त्याची पानं घातले. कढीपत्त्याचे पानं छान अर्धा मिनिटं परतून घ्यायचे. सोबतच याच्यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला. झणझणीत रस्सा करायचा असेल तर एक चमचा लाल तिखट तुम्ही इथे घालू शकता. सोबतच आपण वाटून घेतलेला मसाला घालायचा. मसाल्यामध्ये सध्या पाणी कोणतंच घातलं नव्हतं, तसाच मसाला घातलेला आहे. हा मसाला आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा, तेल सुटू द्यायचं. कंटिन्युअसली चार ते पाच मिनिटं याला हलवत राहायचं. मसाल्याचा थोडासा पांढरट रंग छान असा लालसर तरीदार दिसायला लागेल.
रंग.
बघा एक दोन मिनिट झाले, छान असा मसाला परतून घेतला. कंटिन्युअसली परतायचं, त्याच्यामुळे खाली पण लागणार नाही. मसाला छान तेलामध्ये परतल्या जाईल.
तेवढा
मसाला तेलामध्ये परतल्या जातो तेवढीच भाजीची चव पण छान लागते आणि भाजीला छान अशी तरी येते. एक पाच सहा मिनिट परतल्याच्या नंतर गॅसची फ्लेम हाय केली. मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं गरम पाणी करून घातलं. गरम पाणी घालायचं, त्यामुळे मसाल्याला छान अशी चव टिकून राहते. मिक्सरच्या जारमध्ये जो उरलेला मसाला होता तो पण वेस्ट जाणार नाही. आपल्याला जेवढा रस्सा करायचा तेवढं याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. हा ही रस्सा भाजी असल्यामुळे थोडीशी पातळच ठेवायची, म्हणजे भाकरीसोबत ही कुस्करून छान खाता आली पाहिजे. थोड्या वेळातच भाजीला छान अशी उकळी आली. याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ सर्वात शेवटी घालायचं, म्हणजे भाजीचा आपल्याला अंदाज येऊन जातो.
म्हणजे
मीठ छान असं मिक्स करायचं, एकत्र करायचं, म्हणजे सर्व भाजीला हे मीठ लागेल. पहा एकसारखी तरीदार maswadi rassa भाजी आपली तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण गरमागरम सर्व करूया. आता ही maswadi rassa खायचा कसा, तर पहा मस्त रश्श्यामध्ये maswadi घालायची, असं ताजं पाण्याचं लिंबू पिळायचं, सोबतच कांदा, ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी छान अशी कुस्करून खायची. पकवानासोबत तुम्ही ही maswadi साईड डिश म्हणून करू शकता. खूप सोप्या पद्धतीमध्ये स्टेप बाय स्टेप रेसिपी सांगितलेली आहे. नक्कीच तुम्हाला आवडली असेल. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपी.